युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांच्याविरुद्ध अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आतापर्यंतची कठोर भूमिका घेतली. युक्रेनमध्ये सुरू असलेल्या संघर्षासाठी ट्रम्प यांनी झेलेन्स्की यांना जबाबदार धरले. हा संघर्ष समाप्त करण्याच्या दृष्टीनं झेलेन्स्की हे अत्यंत अकार्यक्षम आणि वाटाघाटी करण्यात कमकुवत नेते असल्याची टीका ट्रम्प यांनी झेलेन्स्की यांच्यावर केली. युक्रेन रशिया संघर्ष संपवण्याच्या मार्गांवर चर्चा करण्याच्या उद्देशानं सौदी अरेबियात रियाधमध्ये झालेल्या अमेरिका रशिया शांतता चर्चेतून युक्रेनला वगळण्यात आल्याबद्दल झेलेन्स्की यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर ट्रम्प यांनी हे वक्तव्य केले. दुसरीकडे युक्रेन राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी देखील ट्रम्प यांना उत्तर दिले. दुर्दैवानं डोनाल्ड ट्रम्प रशिया सांगत असलेल्या चुकीच्या माहितीच्या आधारे बोलत आहेत, असं झेलेन्स्की यांनी म्हटलंय. दरम्यान रशियन माध्यमांच्या वृत्तांनुसार रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी युक्रेन संदर्भातली वाटाघाटी पुन्हा करण्यासाठी तयारी दर्शवली आहे.